नमस्कार मित्रांनो दूध प्रक्रिया आणि दुग्धजन्य पदार्थ निर्मिती या संदर्भातील आपण जाहिराती थी पाहिल्या असतील किंवा कुठल्या तरी संदर्भातून तुम्ही माझ्याशी संलग्न झालेले आहात मित्रांनो आपण फेसबुक ग्रुपवर असाल किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर असाल मित्रांनो नेमकं या दुग्धजन्य पदार्थ निर्मिती आणि दूध प्रक्रिया या कोर्स बद्दल माहिती देण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे हा खास त्यासाठी तयार केलेला आहे मित्रांनो दुग्धजन्य पदार्थ तयार करत असताना त्यामध्ये अनेक बाबींचा समावेश होतो आणि त्या लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं असत मित्रांनो या कोर्समध्ये साधारणपणे दूध घेण्यापासून म्हणजे दूध खरेदी करण्यापासून किंवा स्वच्छ दूध उत्पादन जे शेतकरी करतात तर ते शेतकरी किंवा ते दूध आपल्या डेअरीसाठी अतिउत्तम ठरतं यामध्ये आपल्या स्वतःच्या गोठ्यातील जर दूध असेल तर एकदमच छान क्वालिटीचे छान प्रतीचे दुग्धजन्य पदार्थ तयार होतात आणि त्यांची टिकवण क्षमता सुद्धा अतिशय उत्तम असते तर मित्रांनो दूध खरेदी करताना कोणकोणत्या गोष्टी तपासून घेतल्या पाहिजेत त्याचप्रमाणे दूध घेताना तपासण्या करत असताना अगदी लॅबोरेटरी टेस्ट न करता आपण ज्यांना आर एम आर डी टेस्ट म्हणतो किंवा ऑर्गॅनोलिप्टिक टेस्ट अशा नावाने ज्यांना ओळखलं जातं त्या टेस्ट कशा आणि त्या कोणकोणत्या आहेत या संदर्भामध्ये आपण या प्रशिक्षणामध्ये स्वीकारल्यानंतर कोणकोणती कौन प्रक्रिया होतात त्या संदर्भामध्ये अतिशय सविस्तर माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाते त्यामध्ये दुधाचं प्रमाणीकरण असेल त्याचप्रमाणे दूध थंड करणं त्याचं गाळून घेणं असेल पाश्चरायझेशन असेल त्याचप्रमाणे ओमोजिनायझेशन या सर्व गोष्टींचा समावेश होतो आता पाश्चरायझेशनमध्ये साधारणपणे कोणकोणते कुन प्रकार आहेत त्याचे टेम्परेचर काय असतं या सर्व गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे आणि दुसरी जी महत्वाची बाब म्हणजे दुधाचं प्रमाणीकरण करणे किंवा स्टँडर्डायझेशन करणे ज्यावेळेला तुम्ही एखादं केंद्र सुरू करता बीएमसी सुरू करता किंवा छोटा छोटी मोठी डेरी सुरू करता त्यावेळेला अनेक शेतकरी किंवा अनेक मोठे बीएमसी बीएमसी म्हणजे बल्क मिल्क कूलरमधून तुम्हाला दूध येईल किंवा शेतकऱ्यांचं येईल जे कोणाचं दूध येईल ते प्रत्येकाची क्वालिटी त्या ठिकाणी दररोजच सारखी असेल असं नाही परंतु आपलं जर नाव आपल्याला तयार करायचं असेल आपलं जर ब्रँड आपल्याला प्रस्थापित करायचं असेल तर आपल्याला पुढे मात्र पुढे म्हणजे मार्केटमध्ये मात्र एकाच क्वालिटीचं म्हणजे एकाच एस एन एफचं आणि एकाच फॅटचं दूध दररोज दिलं पाहिजे तरच साधारणपणे लोकांचा विश्वास हळूहळू आपल्यावरती बसतो आणि हळूहळू आपला ब्रँड प्रस्थापित होतो आता एकाच क्वालिटीचं जर दूध असेल तर त्यामध्ये ज्यावेळेला आपण पदार्थ तयार करतो उपपदार्थ किंवा बाय प्रॉडक्ट तयार करतो किंवा दुधाचं दूध पॅकिंग करतो डायरेक्टली प्रक्रिया करून तर त्यावेळेला ती सातत्याने दिली जाणारी एकच क्वालिटी ही ग्राहकांना आपल्याकडे आकर्षित करत असते परंतु त्या दुधाची प्रत ही सातत्याने कशी राखायची या संदर्भामध्ये ज्या काही गोष्टी महत्वाच्या गोष्टी आहेत त्यामध्ये की आपण त्या दुधाचं प्रमाणीकरण कसं करायचं किंवा एकाच फॅटला एकाच एसएनएफला दूध कसं आणायचं या संदर्भामध्ये जी काही गणित आहे किंवा जे काही फॉर्म्युलेशन आहे ते आपण या ठिकाणी सांगत असतो आता सर्वसाधारणपणे दुधाचे दुधाचं प्रमाणीकरण झालं दुधाचं पाश्चरायझेशनचे प्रकार आहेत त्याचप्रमाणे पॅकिंग कशा पद्धतीने होतं त्याचप्रमाणे नंतर बाय प्रॉडक्ट तयार करण्यासंदर्भामध्ये साधारणपणे अठरा ते वीस प्रॉडक्ट आपण त्या ठिकाणी तयार करून घेतो प्रत्यक्ष प्रॅक्टिकल करत असताना त्याला कोणत्या क्वालिटीचं दूध साधारणपणे घेतलं पाहिजे याच याच्या याच संदर्भामध्ये व्यवस्थित माहिती दिली जाते त्याचप्रमाणे तो प्रॉडक्ट तयार केल्यानंतर के तो प्रॉडक्ट किती दुधाचा केला तो किती तयार झाला त्याचा तयार करण्याचा खर्च किती थोडक्यात काय तर त्याचं प्रॉफिट अनालिसिस आपण त्या ठिकाणी तयार करून घेतो आणि जर आपण हा प्रॉडक्ट तयार करून विकला तर त्याच्यामधून आपल्याला किती नफा मिळू शकतो अशा संदर्भामध्ये प्रत्येक प्रॉडक्टचं नफ्याचं वर्गीकरण त्या ठिकाणी करून दाखवलं अशा <coughs> पद्धतीचा हा दोन दिवसाचा निवासी कोर्स आपण राजगुरुनगर पुणे या ठिकाणी ज्ञानसुंदरी दूध प्रक्रिया प्रशिक्षण केंद्र या या संस्थेच्या माध्यमातून चालवत असतो मित्रांनो जर आपण या संदर्भामध्ये इंटरेस्टेड असाल तर नक्की तुम्ही जे नंबर्स तुम्हाला दिलेले आहेत सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे अठ्ठ्याऐंशी तीन हजार तीन आणि सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे अठ्ठ्याऐंशी नऊ हजार नऊ या नंबरवरती संपर्क करून आपलं प्रथम रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे आता हे रजिस्ट्रेशन पूर्ण करत असताना यामध्ये आपलं आधार कार्ड दोन्ही बाजूंचे फोटो आधार कार्डचे हे व्हॉट्सअप करायचे आहेत आणि फीपैकी साधारणपणे आता सध्या फी पंधरा हजार रुपये पर पर्सन म्हणजे एका व्यक्तीचे पंधरा हजार रुपये फी साधारणपणे आहे तर एका व्यक्तीचे टोकन अमाऊंट ही तीन हजार रुपये आपण त्या ठिकाणी बुकिंगसाठी घेतो ती रक्कम त्या फी मधीलच असते ठीक आहे आणि उरली उर्वरित जी फी आहे ती त्या ठिकाणी तुम्ही जेव्हा प्रशिक्षणाला तुम्हाला जी तारीख दिली जाईल त्या तारखेला आल्यानंतर या ठिकाणी द्यायची आहे मित्रांनो यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे बाय प्रॉडक्ट तयार करतो या बाय प्रॉडक्ट तयार करत असताना कोणकोणते कोणकोणत्या मशनरी घेणं आवश्यक आहे दुसरी गोष्ट ह्या मशनरी मिळतात कुठं त्यानंतर दुधा दुधाचे पदार्थ तयार केल्यानंतर मुख्य प्रश्न असतो म्हणजे त्या पदार्थांचं पॅकिंग करणं तर हे पदार्थांचं पॅकिंग करत असताना त्याच्यावरती काही मॅटर मॅटर म्हणण्यापेक्षा त्याच्यावरती जे काही मजकूर आपण लिहित असतो तर त्याचं डिझायनिंग कसं करायचं या अनेक गोष्टी असतात हे डिझायनिंग कुठून कुठून करून घ्यायचं कोण करून देतं त्याचप्रमाणे छपाई असेल त्याचे कंटेनर म्हणजे डबे असतील किंवा वेगवेगळ्या पिशव्या वे असतील हे मटेरियल कुठे मिळतं या सर्व बाबी आपल्याला जेव्हा तुम्ही संपर्कात राहाल तेव्हा आपल्याकडून त्याची माहिती दिली जाते मित्रांनो तसंच डेअरी सेक्टरमध्ये काम करत असताना अनेक केमिकलसुद्धा त्या ठिकाणी लागत असतात काही फूड फूड ग्रेड क्वालिटीचे असतात काही वॉशिंगचे असतात क्लिनिंगचे असतात ते केमिकल्स कुठे मिळतात योग्य केमिकल्स कोणते त्या संदर्भात सुद्धा योग्य ती माहिती तुम्हाला सातत्याने हा हा प्रशिक्षण अटेंड केल्यानंतर दिली जाते मित्रांनो त्याच्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे किंवा व्यवसाय करत असताना तुम्हाला कोणकोणते लायसन्स काढावे लागतात काढून मिळतात याच्या संदर्भात सुद्धा माहिती दिली जाते थोडक्यात काय तर डेअरी संदर्भामध्ये इत्तमभूत माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाते जेणेकरून तुम्हाला कुठलीही शंका राहणार नाही याची काळजी प्रत्यक्ष या प्रशिक्षणामध्ये घेतली जाते <क्ष्थ> आता तुम्हाला कदाचित असं वाटत असेल किंवा काही लोकांच्या शंका असते की आम्हालाही जमल का वगैरे वगैरे मित्रांनो या ठिकाणी जेव्हा तुम्ही येता तेव्हा अतिशय साध्या वातावरणामध्ये फार हायफाय वगैरे असं काही वातावरण माझ्याकडे नाही साध्या वातावरणामध्ये शेतकरी कुटुंबामधीलच मी असल्यामुळे अतिशय साध्या वातावरणामध्ये आणि आपल्या शेतकरी बांधवांना किंवा व्यावसायिक मित्रांना साजेसं गरमेल असं सा वातावरण शेतामध्ये हा कोर्स आपण या ठिकाणी कंडक्ट करतो आणि यामध्ये राहण्याची वगैरे व्यवस्था ज्या ठिकाणी अतिशय उत्तम जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी उत्तम केलेली अस आहे मित्रांनो आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की मी स्वतः प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला उपलब्ध असतो मला कोणीही या ठिकाणी असिस्टंट नाही किंवा कोणीतरी लेडीज फोन घेणार आणि कोणीतरी फोन घेणार सर बाहेर गेले सर इकडे गेले तशा प्रकारचं माझं काहीही नसतं मी स्वतः प्रत्येक प्रश्नाचं कोर्स झाल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी प्रत्येक प्रश्न कसा सोडत आहे किंवा तुमची जी काही अडचण आहे त्या अडचणीचं परिमार्जन त्या ठिकाणी केलं जातं मी नेहमीच सांगत असतो की तुम्ही जेव्हा प्रशिक्षण करून जाता किंवा सातत्याने जर माझ्या संपर्कात राहिला आणि फक्त तुमच्या व्यवसायाकडे सहा महिने ते एक वर्षभर फोकस केलं तर निश्चितपणे तुम्हाला चांगला इन्कम तुम्ही तयार करू शकता अशा पद्धतीने या सर्व कोर्सची माहिती मला वाटतं मी बऱ्यापैकी आता तुम्हाला दिलेली आहे याही व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका असतील तर नक्की निश्चितपणे त्या ठिकाणी मला तुम्ही फोन करून विचारा किंवा एस एम एस केला के किंवा मेसेज केला व्हॉट्सअप मेसेज केला तरी काही हरकत नाही मला वाटतं कोणकोणते कुन पदार्थ तयार करून घेतो याची यादी जाता जाता मी तुम्हाला सांगतो म्हणजे मला वाटतं बऱ्यापैकी तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे आणि येणाऱ्या प्रशिक्षणामध्ये येणाऱ्या बॅच मध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल निश्चितपणे तुम्ही ताबडतोब संपर्क करा आणि तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या या प्रशिक्षणामध्ये आपण जे दोन प्रकारचे पदार्थ तयार करून घेतो की एक म्हणजे आंबवलेले आणि दुसरे आठवलेले याच्यामध्ये आंबवलेल्या पदार्थांमध्ये सर्वप्रथम दही ताक लसी आ, चक्का श्रीखंड आणि मग श्रीखंड वर्गीय जे पदार्थ किंवा श्रीखंड वर्गीय फ्लेव्हर जे आहे तसं आम्रखंड आहे फ्रुटखंड आहे ड्रायफ्रूट श्रीखंड आहे केशर आहे बदाम श्रीखंड आहे इलायची आहे वगैरे वगैरे ही श्रीखंड कसे तयार करायचे याच्या संदर्भामध्ये प्रत्यक्ष आपण तयार करून घेतो आता दुसरी जी बाजू आहे त्या दुसऱ्या बाजूमध्ये आठवून जे पदार्थ तयार केले जातात त्याच्यामध्ये बासुंदी आहे रबडी आहे त्याचप्रमाणे खवा पेढे बर्फी कलाकंद तसंच सुगंधी दूध त्याचप्रमाणे गुलाबजाम आहे रसगुल्ले त्याचप्रमाणे कुल्फी मिक्स आईस्क्रीमचं मिक्स कशा पद्धतीने तयार करतात या संदर्भामध्ये आपण माहिती देतो आणि त्याचं फॉर्म्युलेशन कसं करायचं त्याची फॅट कशी मेंटेन करायची एस एन एफ कसा करा मेंटेन करायचा करा याही गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी शिकवल्या जातात आणि शेवटचा पदार्थ मला वाटतं तूप साधारणपणे अशा पद्धतीने हे सर्व पदार्थ एखाद्या दुसरा राहिलेला सुद्धा गेलेला असेल तर सर्व पदार्थ जे आपण तुम्हाला प्रॅक्टिकली या ठिकाणी तयार करून घेतो आणि तुम्ही जेव्हा हे प्रशिक्षण करून जाता विनंती आहे एकदा नाही तुम्ही दहा नाही हजार वेळा जरी प्रश्न एखादा अडचण येईल तो विचारला तरी काही हरकत नाही ठीक आहे परंतु चुकीचं काही होऊ नये याची दक्षता घ्या मित्रांनो जर आपल्याला परत एकदा सांगतो जर आपल्याला काही शंका असतील असेल कमी आम्हाला विचारा आणि ताबडतोब करून घ्या